नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये दोन जूनपासून चार जूनपर्यंत आपण बघणार आहोत की मंजिरीच्या आयुष्यातलं एक कटू सत्य आपल्याला आता बघायला मिळणार आहे आणि ते सगळ्यांना कळणार आहे. तर मात्र आता शशिकलाने तिला घराबाहेर काढलेलं असतं आणि जोरातच ओरडून बोलते, ओ जाऊबाई, आता किती दिवस तुम्ही जगापासून हे सत्य लपवणार आहे की ही तुमची मुलगी नाही, सून आहे. आणि त्यावर मात्र आता जय तिथे टाळ्या वाजवत येतो आणि तेवढ्यातच आता इथे विठू माऊलीकडनं आशीर्वाद घेऊन राया पण पोचलेला असतो. तो म्हणत असतो की मी आता मंजिरीला मागणी घालणार आणि जय मात्र आता बोलत असतो की आता काय करणार तू, ही एक विधवा आहे आणि तू आता करणार का एका विधवेशी लग्न? तर तेव्हा मात्र इकडे रायाच्या हातामध्ये जे ताट असतं त्यामधलं आता कुंकू मात्र त्या पांढऱ्या साडीवर सांडतं आणि आता राया मात्र खूपच दुःखी होतो. त्यानंतर आता जय त्याला सारखा हलवून हलवून विचारतो, बोल की आता करणार का तू या मंजिरीशी लग्न, एका विधवेशी लग्न? आणि आता रायाला मात्र मोठा धक्का बसलेला असतो की मंजिरी एक विधवा आहे आणि हे कोणालाच माहिती नव्हतं. हे एवढं मोठं सत्य सगळ्यांपासून लपून ठेवण्यात आलेलं होतं. त्यामुळे आता मंजिरीसुद्धा खाली मान घालून उभी असते आणि इकडे राया मात्र तिच्याकडे फक्त बघतच राहतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.